च्या परिसरामध्ये एक मस्तपैकी झाड आहे. आपण इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये वडेश बहरला हा पाठ पाहिला आहे आणि तेव्हा आपण शिकवताना फळं त्या वडाला आली नव्हती. मात्र आता हा वडेश त्या बहरलेला आहे, फळं लागलेली आहेत, पानं खूप लागलेली आहेत. वडाच्या पारंब्या आपल्याला पाहायला मिळतात आणि तिथं घरटं सुद्धा पक्ष्यांनी बांधलेलं आहे आणि त्या पक्ष्यांची छोटी छोटी पिल्लं आणि या चिमण्या आहेत का, छोटे छोटे पक्षी. आता कोणकोणते पक्षी आहेत सांगा? कावळ्याचे पिल्लू, एक कानू, कावळ्याचे पिनू, कावळ्याचे कानू, चिमणीचे
पिनू, कानू, चिनू,
चिमणीचे
चिनू,
चिमणीचे आणि बघा चिमणी, खारुताई, मैना, राघू हे आहेत की नाही?
चिनू.
आणि पोपटाचे पिल्लू कोणते? पिनू. आता चिनू, कानू, पिनू सुद्धा आलेली आहेत बघा. आणि इथं लाल लाल फळे. आता ही बघूया काय जमा करत आहे बघा ग, काय जमा करत आहे ही? लाल चुटूक हा फळे. आता सगळ्यांनी मिळून म्हणा बघूया. या रे या
सारे या, चटकन या, पटकन या, लाल फळे खाऊन जा.
लाल या रे या
सारे या, लाल लाल फळे खाऊन जा.
आता ही वड्याची काय आहेत? लाल चुटूक फळे आहेत. आहेत का बघा? तुम्हाला आवडतात का रे? आपण खायची नसतात. हे चिनू, कानू, पिनू, खारुताई, मैना, पोपट, राघू आणि कावळा चिमणी यांच्यासाठी आहे. आणि हे आता बघा इथं बसलाय, आवाज करते की नाही ते? करते की नाही बघा? काव काव चिव चिव करते की नाही? नुसता गोंगाट घातलाय. आता वडेशला आनंद झालाय कारण वडेशवरती फळं आलेत आणि ती फळं कोण खाताय? मी? कोण खाताय?
चिमणी,
चिमणी, कावळा, पोपट, मैना, खारुताई. हा कावळा पण बसलाय की नाही? तर अशा प्रकारे हा काय झालेला आहे? वडेश बहरलेला आहे. म्हणा आता पक्षी काय म्हणत असतील सांगा? येतो येतो पटकन येतो, हसत येतो, नाचत येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खाऊन जातो, लाल लाल फळे
खाऊन जातो.
पाखरे सगळी वडेश जवळ आलेत, घरटी बांधलेली आहेत आणि वडेश काय करू लागलेला आहे? त्यांना राहू दिलाय वडेशनं, त्यांना आनंद झालाय. आणि या पक्ष्यांची पिलं पाहून वडेश कसा झालाय? आनंदानं. आता सगळ्यांनी आपण हात धरून फेर धरून त्या वडेश भोवती नाचूया. ठीक आहे.